अलीकडे पनीरचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. अनेक खाद्यपदार्थांमध्ये पनीर टाकून पदार्थ तयार केले जातात. घरगुती, रेस्टॉरंट, खानावळी, खाद्यपदार्थ विक्री करणारे हातठेले हे रोज खाद्यपदार्थांमध्ये पनीरचा वापर करीत असल्याने मागणी वाढली आहे. याचा फायदा घेत अनेक दुकानदार भेसळयुक्त पनीर खुल्या बाजारात विकत असल्याची माहिती अन्न औषध प्रशासन विभागाला मिळाली होती. या माहितीवरून चंद्रपूरचे अन्न सुरक्षा अधिकारी गिरीश सातकर यांनी चंद्रपूर शहरातील न्यू भाग्यश्री भंडार आणि सपना डेली नीड्स या दुकानांमध्ये धाड टाकून चारशे बहात्तर किलो भेसळयुक्त पनीर जप्त केला आहे. जवळपास दीड लाख रुपये किमतीचे पनीर जप्त करण्याची कारवाई अन्न औषध प्रशासन विभागाने केली. केलेल्या भेसळयुक्त पनीरचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असून डम्पिंग यार्डमध्ये पनीर साठा नष्ट करण्यात आला. या कारवाईमुळे खाद्यपदार्थ विक्रेत्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे.